महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर शेती राजकीय सामाजिक क्रीडा मनोरंजन आणि बरंच काही तुम्ही शिवगर्जना न्यूज आवाज सर्वसामान्य जनतेचा अजित खेळीमुळे घड्याळ पुढं शिवसेनेतून गळती सुरू रायगड जिल्ह्याच्या राजकारणात सध्या जण भूकंप झाला आहे इकड़े पालकमंत्री पदावरून दोन दिग्दज नेत्यांमध्ये वाद चिघळला आहे शिवसेनेचा बालकिल्ला समजला जाणारा असणारा माडगाव तिथेच आता पक्षांतर्गत वाद चालू आहे शिवसेनेचे शिंदे गटातील राज्य प्रवक्ते आणि माजी जिल्हा परिषद सदस्य राजीव साबळे यांनी अखेर मोठा निर्णय घेतलाय येत्या दोन ऑगस्ट रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहेत ही बातमी बाहेर आली आणि शिंदे गटाच्या रायगड मधील कार्यकर्त्यांमध्ये खळबळ उडाली राजीव साबळे यांच्यासोबत माडगाव नगरपंचायतमधील अनेक माजी नगरसेवक पदाधिकारी आणि स्थानिक कार्यकर्ते देखील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याचे बोलले जाते विशेष म्हणजे हे सर्वजण पूर्वी शिंदे गटात होते हा फटका म्हणजे शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावले यांच्यासाठी मोठा झटका मानला जातो माणगाव नगरपंचायत म्हणजे त्यांचं वैचारिक बळ असल्याचे समजले जात होते पण आता तेच नेतृत्व बदलताना दिसतंय रायगड जिल्ह्यात सध्या अजित पवार गटाचे खासदार सुनील तटकरे आणि शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले यांच्यामध्ये पालकमंत्री पदासाठी जोरदार संघर्ष सुरू आहे हा संघर्ष केवळ पदासाठी नसून त्यामागे केवळ जिल्ह्यावर पकड मजबूत करण्याचा प्रयत्न आहे या पार्श्वभूमीवरच तटकरे माणगाव नगरपंचायतीत मोठा राजकीय बॉम्ब फोडला आहे असं राजकीय वर्तुळात म्हटलं जात आहे शिवसेनेचे शी जिल्हा प्रमुख प्रमोद भुसाळकर यांनी काही दिवसांपूर्वी गंभीर आरोप केले होते की सुनील तटकरेने त्यांच्या पक्षात आणण्यासाठी साबळे आणि नगरसेवक यांना आर्थिक आमिष दिलं या आरोपांना उत्तर देत राजीव साबळे म्हणाले आम्ही कोणतेही पैसे घेऊन निर्णय घेत नाही कुठल्या प्रकारची निवडणूक नाही हे आरोप केवळ बदनामीसाठी आहेत आता सर्वात महत्वाची म्हणजे ऑगस्ट दोन दोन हा दिवस रायगड जिल्ह्याच्या राजकारणात ऐतिहासिक ठरण्याची शक्यता आहे दिवशी अजित पवार यांच्या उपस्थितीत राजू साबळे आणि त्यांच्या समर्थकांचा अधिकृत पक्ष प्रवेश होणार आहे या कार्यक्रमाला खासदार सुनील तटकरे प्रदेशाध्यक्ष यांच्यासह अनेक मोठे नेते उपस्थित राहणार आहेत राजकीय दृष्ट्या प्रवेश सोहळा नसून एक नव्या समीकरणाची सुरुवात ठरणार आहे या सर्व घडामोडी पाहता शिंदे गटाच्या अनेक नेत्यांमध्ये अस्वस्थता आहे त्यामुळे असंतोष उफाळून येते का एकेकाळी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची मुळे असलेला रायगड आता शिंदे गटाकडून अजित पवारांच्या घड्याळाकडे सरकत आहे सध्या तरी रायगडमध्ये घड्याळाची टिकटिक वाढली आहे साबळेंनी घेतलेला निर्णय देखील प्रेरणा देतो का हे येणाऱ्या काळात कळेल पण हे नक्की या प्रवेशामुळे अजित पवार यांचं पक्ष बांधणीचं कौशल्य पुन्हा एकदा सिद्ध झालंय स्वराज लाडगाव रायगड ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनल ला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका धन्यवाद